काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माणिकराव ठाकरे यांच्या जीवनावर आधारित जनसेवेचा माझा प्रवास या पुस्तकाचे प्रकाशन सोहळा आयोजित करण्यात आला होता या कार्यक्रमात महाराष्ट्राचे बाळासाहेब थोरात यांच्या उपस्थितीत माणिकराव ठाकरे यांच्या जीवनावर आधारित पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आले यावेळी खासदार संजय देशमुख यांच्यासह काँग्रेसचे नेते उपस्थित होते माणिकराव ठाकरे यांनी मैत्री आणि जिव्हाळ्याचे नाते जपण्याचे काम केले आहे गृह राज्यमंत्री म्हणून त्यांचे काम खूप चांगले होते तर ठाकरे यांच्या व्यक्तिमत्वाला आणि कार्याला कॅबिनेट शोभणार आयुष्यात पुढे केंद्रीय हे यश त्यांना मिळणार असे उद्गार बाळासाहेब थोरात यांनी यावेळी केले या पदावर माणिकराव ठाकरे राहणार ते विजयी आणि यशस्वी राहणार असून काँग्रेस पक्षाला मजबूत करण्यासाठी सामर्थ्यवान राहिले आहे असे गौरवोद्गार रमेश चैनिथला यांनी यावेळी व्यक्त केले एमसीए न्यूज मराठी करिता सचिन पत्रकार यवतमाळ मैत्रीचं नातं जिवाळ्याचं नातं तर ते जपण्याचं काम आम्ही पक्ष समोर हे तर त्यांचं प्रशासकीय काम गृह राज्यमंत्री म्हणून काम खूप चांगलं झालं खरं जर त्यांच्या उंचीला त्यांच्या व्यक्तिमत्वाला त्यांच्या कार्याला कॅबिनेट मंत्रीपद शोभणार होत तर ते कदाचित आयुष्याच्या पुढच्या भागामध्ये कसं लिहिलं असेल माहीत नसतं कदाचित केंद्रीय कॅबिनेट मंत्रीपद मिळणार असेल असणार आहे पण ते ते यश त्यांना त्यांचा प्रशासकीय अनुभव पक्षकार्यामध्ये त्यांनी केलेलं काम युवक असताना वीस वर्षापासून कामाची सुरुवात केल्यानंतर त्यांनी पक्ष काळामध्ये युवक काँग्रेसची कालखंड त्यांचा जो आहे तो राज्याच्या काँग्रेसच्या युवकांच्या सहभागा करता आहे आणि त्यांनी जे युवक निर्माण केले नेतृत्व निर्माण केलं आज ते महाराष्ट्रामध्ये विविध क्षेत्रामध्ये यश मिळवताना आपल्या राजकीय क्षेत्रात दिसत आज मुझे दावा के साथ सकता हूं जो बी प्रज्ञ माणिकराव ठाकरे रेहेक्ष रेगाने रहा विजयी रेहाणे और को मजबूत झाल्याने कांग्रेस कमेटी के, के अध्यक्ष के नाते सात साल उन्होंने काम की उन्होंने बहुत सारे मुख्यमंत्रियों के साथ काम की और सारे मुख्यमंत्रियों के वो आगे लेके चलने में उनको विजयी बनाने में जनता की काम कराने में प्रदेश अध्यक्ष के नाम नाते उन्होंने बहुत अच्छा काम किया हम सब लोग कार्यकर्ता हैं, इस पार्टी के कार्यकर्ता हैं। हमारा दायित्व तो क्या बनता हैं पार्टी ने हमको जो भी काम देते हैं जो काम पार्टी ने हम लोग वो देते हैं संपूर्ण सत्य संप्रदा के साथ उसको निभाना और पार्टी को मजबूत करना और देश की और जनता की भलाई के लिए काम करना हमारा दायित्व तो बनता है